जय भीम. मी Raoji Gangaram Yadav, the Buddhist Society of India, मराठीमध्ये त्याला भारतीय बौद्ध महासभा म्हणतात, शाखा सिंधुदुर्गाचा मी जिल्हाध्यक्ष. आज ठिक आज या ठिकाणी मला आपल्या माध्यमातून आमच्या आम भारतीयांच्या पर्यंत पोचण्याची संधी दिल्याबद्दल सर्वप्रथम मी आपल्या आपल्याला धन्यवाद देतो. त्याचप्रमाणे आमच्या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी म्हणून नवीनच हजर झालेले तडफदार आणि कार्यक्षम असलेले जिल्हाधिकारी मान्य तृप्ती धोडमिसे नुकते हजर झाले, त्यांचं स्वागत केलं आहे आणि त्यांना आमच्या ज्या काही समस्या आहेत त्या संदर्भात मी त्यांना कल्पना दिली आहे. विशेषतः करून सिंधुदुर्ग जिल्ह्याचं नाक ज्याला म्हणतो आपण, तर सिंधुदुर्ग जिल्ह्याचा ओरस फाटा, त्या ओरस फाट्यावरती छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आणि पुतळ्याच्या सुशोभीकरणासाठी गेले अनेक वर्ष, जवळजवळ दोन हजार चौदापासून या कामासाठी शासनाने एक पैसाही दिलेला नाही असं मला मान्य जिल्हाधिकारी कार्यालयाकडून पुरवण्यात आलेल्या कागदपत्रांवर मला दिसून आलेलं आहे. आणि त्या अनुषंगाने मी आमच्या जिल्हाधिकारी महोदयांना विनंती केली आहे. त्याचप्रमाणे या भारताचे संविधानकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाने जे सामाजिक न्यायभवन बांधले आहे ते न्यायभवन बांधल्यापासूनच त्याची त्या सभागृहाची जी अवस्था आहे ती दयनीय अवस्था आहे. त्याकडेही अनेक वेळा पत्रव्यवहार केला, अनेक वेळा संपर्क साधला, परंतु त्याकडे दुर्लक्ष करण्याचा प्रयत्न केला गेला. म्हणून त्या संदर्भातही मी आमच्या मॅडमशी मी चर्चा केली. त्याचप्रमाणे की या सभागृहासाठी अनेक म्हणजे इतकी वर्ष गेली, परंतु विशेषतः करून प्रादेशिक उपायुक्त समाज कल्याण मुंबई या विभागाकडे संतोष चिकणे सरांनी सहाय्यक आयुक्त समाज कल्याण म्हणून सहा नऊ दोन हजार तेवीस रोजी या या भवनासाठी अनुदानाची मागणी केली. म्हणजे दोन हजार तेवीस सालापासून आज दोन हजार पंचवीस साल उजाडलं तरी ह्या समाज कल्याण खात्याच्या अधिकाऱ्यांना ह्या बाबासाहेबांच्या भवनासंदर्भात काडीचीही त्यांना जरासुद्धा आपुलकी किंवा प्रेम ते त्याच्यात दिसून येत नाही आणि ते जाणून म्हणून ते दुर्लक्ष करीत आहेत असे या उपलब्ध झालेल्या कागदपत्रातून मला दिसून दिसून आलेलं आहे. त्याचप्रमाणे जे पूर्वीची जी योजना आहे बाबासाहेबांच्या नावाने शासनाने, म्हणजे आमच्या ह्या महाराष्ट्र शासनाचे, मग ते कोणत्याही राजकीय पक्षाचे असू दे, ते शासन बाबासाहेबांच्या नावाने विविध योजना काढतात, परंतु त्या योजना तळागाळापर्यंत पोचतात की न पोचतात हा एक स-, संशोधनाचा भाग होऊ शकेल. अशाच योजनेतून जी पूर्वी आपण ज्याला दलित वस्ती योजना म्हणत होतो, त्या आता अनुसूचित जाती नवबौद्ध घटकांसाठी योजना म्हणतात. त्या योजनेचा जो कार्यक्षेत्र होतं ते फक्त जिल्हा स्तरावरती होतं आणि त्याच तीच योजना शासनाने आपल्या स्तरावरती ती वर्ग केली आणि त्या योजनेचं नाव दिलं आहे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक विकास योजना. आणि या योजनेअंतर्गत पहिलं काम जर कुणी केलं असेल तर आमच्या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय नितेश राणे साहेब यांनी या दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारांमध्ये प्रथम क्रमांक लावलेला आहे. आणि आमच्या या आपल्या मतदारसंघामध्ये वैभववाडी, देवगड, कणकवली या तीन तालुक्यामध्ये ज्येष्ठांना बसण्यासाठी बेंच वाटप केले आणि ते बेंच वाटप केल्यानंतर त्या बेंचवर जे योजनेचं जे नाव लिहायला पाहिजे ते नाव अद्यापही प्रशासनाने लिहिलेलं नाही आणि ते प्रशासन नाव लिहिण्यासाठी वारंवार त्यांना मी पत्रव्यवहार केला, विनंती केली. इव्हन पालकमंत्री महोदयांचं लक्षही वेधलं सव्वीस जानेवारीला, तरीसुद्धा सव्वीस जानेवारीपासून आत्तापर्यंत करतो म्हणून आश्वासन दिलं, पण अद्यापही त्या बेंचवरती योजनेचं नाव परिपूर्ण लिहिलं नाही. आम्ही साधा एखादा संडास जर बांधला तर संडास कोणत्या योजनेतून आपण बांधतो त्या योजनेचं नाव लिहितो, परंतु बाबासाहेबांच्या नावाच्या पुढे भारतरत्न हे नाव लिहायला का त्यांना लाज वाटली हे एक अनाकलनीय आहे आणि त्या संदर्भातही दाद मागणी मी केली आहे. त्याचप्रमाणे विद्यमान आमच्या मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब हे दोन हजार सतरामध्ये ते पंधरा एप्रिल दोन हजार सतरा रोजी पंतप्रधानांचा पंधरा कलमी कार्यक्रमाची अंमलबजावणी करण्यासाठी प्रत्येक जिल्ह्यामध्ये सिंधुदुर्ग जिल्हा अल्पसंख्याक विकास समिती स्थापन करण्याची होती आणि ती पंधरा एप्रिल दोन हजार सतराला ती बरखास्त केली आणि पंधरा एप्रिल सतरापासून आजपर्यंत ती अल्पसंख्याक स्थापन का होऊ शकली नाही याची मागणी केली आहे. त्याचप्रमाणे या जिल्हा परिषदेमध्ये अशी एक बोगस संघटना होती, क-, कर्मचारी संघटना आहे, जी जी संघटना जी मलकापूर ऑटो रिक्षा संघटनेचा जो नोंदणी क्रमांक आहे तो नोंदणी क्रमांक वापरून ती आमची संघटना सांगून तुझी ती माझी आणि माझी ती तुझी ह्या भावनेने अधिकाऱ्यांच्या डोळ्यामध्ये धूळफेक करून शासकीय इमारत कार्यालयीन वेळेमध्ये हॉटेल चालवण्यासाठी भाड्याने घेतली आणि त्या इमारतीचं भाडं एकोणीसशे अठ्ठ्याण्णव सालापासून सात लाख बावन्न हजार चारशे अधिक त्याचा आजपर्यंत होणारे बँक व्याजाप्रमाणे व्याज एवढा महसूल आमच्या जिल्ह्याचा आजपर्यंत वसूल करू शकले नाहीत. त्या अठ्ठ्याण्णव सालापासून या जिल्ह्याचे आमचे जिल्हाधिकारी आले किती, गेले किती, कणकवली कुडाळ तालुक्याचे कार्यकारी दंडाधिकारी आले किती, गेले किती, परंतु हा महसूल काय वसूल करू शकले नाही. आणि ह्या महसूल वसूल करण्यासाठी आमचे माजी जिल्हाधिकारी आणि त्यावेळचे आमचे यांनी सुद्धा आपल्या सहीने तसं ऑर्डर काढली आणि ती ऑर्डर काढण्याचं पालन स्वतः ते त्यांनी किशोर तावडे साहेब यांनी मुख्य कार्यकारी अधिकारी सचिव सिंधुदुर्ग नगरी नगर विकास प्राधिकरण या सह्याने त्यांनी ऑर्डर काढली होती तहसीलदार कुडाळ यांना की सात लाख बावन्न हजार चारशे वसुलीसाठी. परंतु त्याच्यानंतर ते तहसीलदार जिल्हाधिकारी पण झालेत. पण जिल्हाधिकारी असताना मी त्यांना सांगितलं, साहेब तुम्ही जिल्हाधिकारी असेपर्यंत तरी निदान रिटायर होईपर्यंत तरी ही महसूल आमच्या जिल्ह्याचा वसूल कराल अशी माझी अपेक्षा आहे. परंतु ते ते वसूल करू शकले नाहीत, अपयशी ठरलेत. त्यानंतर असे अनेक जिल्हाधिकारी येऊन गेले, परंतु एकही जिल्हाधिकारी हा महसूल आमच्या जिल्ह्याचा वसूल करू शकले नाहीत. हे अनाकलनीय आहे, ते का करू शकले नाहीत? म्हणून आमच्या विद्यमान जिल्हाधिकारी आमच्या मॅडम ज्या आलेल्या आहेत त्या कार्यतत्पर आहेत, तडफदार आहेत. त्यांच्या त्यांच्याबद्दल आम्ही बरेच माहिती आम्हाला ऐकून मिळाली आहे. ते एकदम एकदम खं खंबीर आहेत आणि हे महसूल ते असेपर्यंत वसूल करतील अशी माझी आशा आहे. त्या संदर्भात सविस्तर चर्चा करायची आहे. त्याचप्रमाणे या भारतामध्ये पेशवेकालीन संपलेला बौद्ध धम्म पुनर्स्थापित केले ते बाबासाहेब आंबेडकर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्यासोबत जे येणार आहे त्यांच्यासाठी जी धम्मसंस्था स्थापन केली ती बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडिया ह्या संस्थेच्या नो नोंदणी क्रमांकासंदर्भात काही आमचे हितचिंतक हे नावाचा या संस्थेच्या नावाचा नोंदणी क्रमांकाचा अनाधिकारे वापर करतात, जनतेची धू दिशाभूल करतात आणि जनतेकडून निधी गोळा करून आपले करोडपती झालेले आहेत. त्याची चौकशी लावली आणि त्या चौकशी केल्यानंतर त्याची चौकशी केल्यानंतर सहाय्यक आयुक्त धर्मादाय आयुक्त यांनी आमचा जो तक्रार अर्ज निकाली काढला होता त्या त्या आयुक्तांना मी विचारलं की तुम्ही हा आमचा अर्ज निकाली काढला तर कोणत्या नियमाने? त्यावेळी त्यांनी सांगितलं की ठीक आहे, मी ते पुन्हा पुस्तक पुनर्जीवित करतो आणि निकाली काढलेला अर्ज पुन्हा काढून त्यांनी आपल्या वरिष्ठांकडे खटला दाखल एफ I R दाखल करण्याची मागणी केली. परंतु कोल्हापूर चॅरिटी कमिशनरने त्यांना खटला दाखल करण्याची परवानगी दिली आणि आज तो खटला सिंधुदुर्ग जिल्हा न्यायालयामध्ये चालू आहे. आता पुढे काय होतंय तर खटला जेव्हा सुरू होईल, खटला चालू झाला आहे, परंतु खटल्याच्या सुनावणीला आरोपी म्हणून जे कोण आहेत त्यांना अद्यापही कधी उपस्थित ठेवल्याचं कुठे त्यांच्या न्यायालयाच्या वेबसाईटवर चौक खात्री केली तर अजूनही काही दिसत नाही, अस्पष्टच आहे. त्याचप्रमाणे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये जी नाविन्यपूर्ण योजना सुरू झाली आहे, ह्या नाविन्यपूर्ण योजनेतून अगदी कोट्याधीश म्हणजे कोट्यानी रुपयाचा अनियमितपणा म्हणा किंवा भ्रष्टाचार म्हणला तरी चालेल, परंतु अनियमित झालेला आहे. आणि त्यातली एक बाब म्हणजे आमच्या जिल्ह्यातली जी तरुण पोर बेकार मुलं आहेत ती मुलं जी ग्रॅज्युएट झाली आहेत, जी सैरावैरा धावत आहेत नोकरीसाठी, त्यांना नोकरी मिळत नाही आणि ती आमच्या जिल्ह्यातली मुलं स्थानिक अधिकारी निर्माण व्हावे म्हणून सावंतवाडी नगरपालिकेच्या माध्यमातून एम पी एस सी classes सुरू करण्यासाठी जवळजवळ बावन्न लाख रुपये खर्च केले, परंतु अद्याप एकही माझ्या जिल्ह्यातला विद्यार्थी त्या क्लासमधून एम पी एस सी झाल्याची बातमी अद्याप ऐकून नाही आणि क्लासही सुरू झालेला नाही अशी प्राथमिक माहिती मिळते आहे. त्याचप्रमाणे हे नाविन्यपूर्ण योजना सुरू झाल्यापासून त्या नाविन्यपूर्ण योजना सुरू झाल्याचं त्याचं लेखापरीक्षण आत्तापर्यंत झालं नाही, ते लेखापरीक्षण करण्याची मागणी केली आहे. आणि सर्वसाधारण गटाच्या नावाखाली नाविन्यपूर्ण योजनेखाली जी खाजगी संस्थांना रक्कम देता येत नाही अशा आश्रमशाळांना लाखाने रुपये बेकायदेशीर दिले आहेत, त्याची चौकशी लावली आहे. त्याचप्रमाणे ह्या योजनासंदर्भात मी आमच्या मान्य तृप्ती धोडमिसे जिल्हाधिकारी महोदयांना विनंती केली आहे की या संदर्भात विस्तृत चर्चा करण्यासाठी ह्या खाते खाते प्रमुखांची, कार्यान्वित यंत्रणांची एक आपण बैठक लवकरात लवकर आयोजित करावी, जेणेकरून आगामी येणाऱ्या निवडणुकीच्या पूर्वी त्याची बैठक होईल अशी मी आशा बाळगतो. आणि त्याप्रमाणे त्यांनी कर्तव्य बघतो म्हणून सांगितलं आहे, नोंद घेतलेली आहे. आता पाहू का आगे आगे होता है क्या. जय भीम, नमो बुद्धाय.
समर्थ न्यूज चॅनेल यूट्यूबवर सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.